So hello everyone, welcome back to my new blog. तर आजचा ब्लॉग खूप खास आहे. तर आज आपण चाललो आहोत एका खास प्रवासासाठी, tirumala श्री व्यंकटेश्वरम स्वामीच्या दर्शनासाठी. या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे संपूर्ण tirumala trip आणि दर्शन प्रवास.
या पवित्र
ठिकाणाचा तुम्हाला सौंदर्य पण पाहायला भेटणार आहे. तर चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. Stay tune.
Ganpati Bappa.
Morya. तर गाईज, आता आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आता आपण जाणार आहेत कर्जतला. तिथून आपली ट्रेन आहे. तर तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि आमच्या पूर्ण ब्लॉगमध्ये बघा आम्ही किती मजा मस्ती करतोय ते. Stay tune.
आता आपण पोचलेलो आहे कर्जत रेल्वे स्टेशनवर आणि आपल्या प्रवासाला सुरुवात इथूनच होणार आहे. तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि पुढे बघतच राहा आपण किती मजा मस्ती करणार आहे.
तर जस्ट आता आपण आलेलो आहे कर्जत स्टेशनवर आणि पाऊस तर बघू शकता, एवढं जोरात पाऊस आलेला आहे की
वातावरण पूर्ण गारमगार झालेलं आहे. तर आपली ट्रेन काहीतरी 1 वाजून 40 मिनिटांनी
आहे ना. तर आपण ट्रेनचा वेट करत पुढे थांबत आहे.
तर तुम्हाला या बॅगा मी मोजून दाखवते किती आणल्या त्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. अजून ऍड होतील त्या वेगळ्याच.
बात तो सही है। <laughs>
तिरुपती हे दक्षिण भारतातील एक अतिशय प्रसिद्ध आणि पवित्र ठिकाण आहे, जिथे लाखो भाविक दररोज येतात, आपल्या मनातील प्रेम भावना बालाजींच्या पुढे व्यक्त करतात. तर चला आपण सुरुवात करूया अशा एका प्रवासाला जिथे अनुभव, श्रद्धा, निसर्ग आणि शांततेचा हा सुंदर मिश्रण आपल्याला भेटेल. तर फायनली आता आपली ट्रेन आली आणि आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर आपल्याला tirumala इथे पोहोचायला कमीत कमी 18 तास लागणार आहेत. तर पुढचा प्रवास तुम्ही आमच्यासोबत पाहतच राहा.
तर आपण लोणावळा सोडलेला आहे आणि आता आपला प्रवास पुढे चालत आहे. तर आपला प्रवास बघूया आपण किती आनंदाने आणि मजेत जात आहे ते. तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तर इकडे बघू शकता जोरदार पाऊस पडतोय. पाऊस काय 12 महिने राहणार आहे का समजा नाही.
जस्ट आपण पोचलेलो आहे कामशेतला. तर आता इथे एवढा पाऊस पडतोय, जोरात पाऊस आलेला इकडे, बघू शकता, काही दिसत नाहीये. हे इकडे बघा, ए कायरा इकडे बघ कायरा.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हे बघ कचरो, हे डेंजरस काम आहे मोठा. कुठं काय करते सांगते, टेक्नॉलॉजी जाम आहेत पोरींकडे आमच्या.
कोणी केला होता आमच्या घरात? आमच्या घरात.
तू करशील का असं कधी? तू टेक्नॉलॉजी आहे जे
बोललो कुठून आणला तर म्हणते
जुडिओचा माल वाया नाही गेला पाहिजे तिचं, असं म्हणणं आहे त्यात.
2 hours later.
तिकडं त्या कायराचं तर जाऊ द्या, चला इकडं निर्वीसाठी आहे, झोपण्यासाठी इथं जी टेक्नॉलॉजी लावली ना ती बघाल तर तुम्ही येडं व्हाल. या ट्रेनमध्ये बाई कोण कोण असं झोपला टाकतो, नादच करून टाकला.
One eternity later.
तर आता आपल्याला कंप्लीट ट्रेनमध्ये 16 तास झालेले आहेत आणि आपला प्रवास खूप छान चाललेला आहे. तर बाहेर येऊन मी सकाळी बघते तर वातावरण पूर्ण मस्त धुक्याने भरलेलं आहे आणि सगळीकडे मस्त थंडी हवा. तर प्रवासाला पण खूप मजा येते आणि पाऊस पण थोडं थोडं पडते, तर अजून थोडं चांगलं वाटतंय. झाली का तुझी गुड मॉर्निंग? नाही आली अजून? तयारी करते आहे ना, काल फेस मास्क लावलेला तिने. काय करशील तुम्हाला?
आप कर, आप कर, आप कर.
आप
एक भेटला का?
माईन
तिथे खाली बघ नाही तर.
गजब बेइज्जती है.
तर गाईज इकडे टेक्नॉलॉजी बघू शकता. ह्या मॅडमना आमच्या थंडी वाजत होती म्हणून इकडे ACची हवा येते, त्यात भरून ठेवलेले एक कागदा. बाई असं खूप करतो यार.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आता जस्ट 2 मिनिटमध्ये आपलं स्टेशन रेणिगुंटा येणार आहे आणि आता मग फायनल उतरणार.
तर कम्प्लीट आपल्याला 18 तास झालेले आहेत ट्रेन मध्ये आणि आता आपण फायनली पोहोचलेलो आहे रेणिगुंटाला. आणि इकडे एवढा पाऊस पडते ना, भयंकर पाऊस आहे, बघू शकता जाम पाऊस आहे. तर आपण बघूया आपला पुढचा प्रवास कसा जात आहे. हे बघा, बारिश हो रही है बहुत तेज. हाँ.
निर्वी इकडे बघ, हाय कर, हाय हाय.
आता खुश झाली.
हा आहे रेणिगुंटा स्टेशन. तर आता आपण इकडून गाडी वगैरे बघितलेली आहे, कारण की आपल्याला रूमवर जायचं आहे आणि आपल्या इथं गाडी बघायला गेलेले होते भाऊजी वगैरे. तर आता चला आपण चाललेलो आहेत आपल्या रूमकडे.
तर आपण बसलेलो आहेत आपल्या बसमध्ये, म्हणजे बसच समजू शकता, ती दिसते गाडीसारखी पण ती बसच आहे, जशी मिनी बस.
तर आता आपण चाललेलो आहेत आपल्या रूमवर. तर आमचा 18 तासाच्या प्रवासानंतर आम्ही इथे रेणुगुंटाला पोहोचलेलो आणि आता आम्ही चाललो आहे, आम्हाला एक कोणती मिनी बस भेटलेली आहे, त्याच्याने आम्ही चाललो आमच्या रूमवर. तर आजचा कालचा दिवस तर पूर्ण आमचा ह्याच्यातच ट्रेनमध्येच गेलेला आहे आणि आताचा दिवस आम्ही जरासं फ्रेश फील करतोय. तर हा vlog तर आतापासून चालू होणार आहे. मेन म्हणजे मस्त आमच्या सगळ्यांच्या गप्पा वगैरे चालल्यात. नाही हा मुलगा तो गेमच खेळत बसलेला आहे. हा एक मुलगा मोबाईल मध्येच आहे आणि तो एक मुलगा शांत बसलाय.
शांत बसलाय आता.
या ट्रिप मध्ये आम्ही काय केलं नसेल.
पण हे खादीचं काम हे आम्ही सगळंही केलंय. फक्त खादीचं काम केलंय. काय केलं आपण?
तर हा आहे आपला रूम, जिथे बुक केलेला आहे, रूम बुक केलेला आहे. हा हायवे त्याच्या समोरच हाय हाय पाठी आहे. जाम दमले, जाम दमले, कारण की ही बॅग आहे ना तिच्या हातातून सुटलीच नाहीये. स्टार्ट टू एंड तिने बॅग घेतलेली. किती आपला? 4. ओके, आता आमचा 4 नंबर आहे. नाही. तर जस्ट आपल्याला असं समजलंय का जे आपण 4-5 पॉईंट जे बघणार होते ते आता बंद केलेले आहेत, कारण की इकडे पाऊसच एवढा आहे की कालपासून पाऊस पडतोय. तर जे वरचे पॉईंट होते ना 5, ते बघायचे होते, ते बंद केलेले आहेत. तर काही कारणामुळे आपल्याला ते पॉईंट बघता येणार नाही. तर बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतोय आणि कोणते पॉईंट दाखवणार आहेत आपल्याला ते. तर तुम्हाला पूर्ण रूम पण दाखवते आणि रूमच्या साईडचा व्ह्यू पण दाखवते. जाम भारी रूम पण भेटला आणि साईडचा व्ह्यू पण मस्त भेटलेला आहे. तर हा आहे आपला रूम.
Tripping, I fall in. Tripping, I fall in.
तर जस्ट आमच्या तयारी वगैरे झालेल्या आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे दर्शन घ्यायला. तर भारी वाटतं ना एकदम. हा तिकडे ऑटो ओपन दाखव. तर एवढी गर्दी आहे ना इकडं, गर्दीचं काय तोडच नाहीये. आता जेवढी गर्दी भेटते पुढं तर काय डेंजरच असेल. दर्शन आमचं किती तास होते ते काय आता सांगता येत नाही आम्हाला, बघूया तरी. ही बघा गर्दी. तर आता जस्ट आलेले आहेत आपण चेकिंग पॉईंटची, ते बघू शकता. तर इथे आपल्या बॅग आणि गाड्या वगैरे चेक होतात, पण आम्ही बॅग वगैरे काय घेऊन आलो, आमच्या बॅग सगळ्या रूमवर आहेत. तर ज्यांचे जे कोणी बॅग वगैरे आणतात ना त्यांची इथे चेक होतात, तेव्हाच पुढे जायला लागतं आपल्याला. इथे चेकिंग पॉईंट आहे हा, आणि तिकडून इकडून गाड्या पण चेक होतात.
समोर जो आपल्याला डोंगर दिसत आहे त्या डोंगराचे खूप जास्त महत्त्व आहे. त्या डोंगरावरून आपल्याला असं गरुडाचा शेप दिसतो, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
तर चेक इन पॉईंट वरून आपण निघलेलो आहेत आणि जो तुम्हाला मगाशी मी जो डोंगर दाखवलेला आहे ना तिथे गरुडाचा आकार आहे, तो आपल्याला येताना जर आम्हाला रात्र झाली तर तो दिसणार नाही. ते 5-6 वाजेपर्यंत ना गं, 5-6 वाजेपर्यंत निघलो तर तुम्हाला दाखवू शकते आम्ही तो
कसा गरुडाचा आकार दिसतोय तो. जर रात्र झाली तर आम्हाला दाखवायला भेटणार. तर आणि इकडे एवढं भारी दृश्य आहे ना, हे बघा सगळी झाडी झाडी झाडी, एकदम हिरवळ.
गरुडगमन तव चरण कमलमिह मनसि लसतु मम नित्यम्.
रस्त्याने जाताना डोंगर, जंगल आणि घाट या सगळ्यांचं एकदम मन मोहून टाकणारा दृश्य आहे. तिरुपतीपासून तिरुमलापर्यंत सुमारे 20 किलोमीटरचा घाट आहे आणि रस्त्याने वर जाताना देवाचे दर्शन घेण्याआधीच एक वेगळीच शांती जाणवते.
मम तापमपा कुरु देवा, मम पापमपा कुरु देवा.
जलजनयन विधि नमुचि हरण मुख विबुध विनुत पद पद्मा. जलजनयन विधि नमुचि हरण.
कष्ट झालेलं आहे आणि इकडे एवढी गार हवा आणि थंडी वगैरे एवढी आहे ना, बेकारच. बघू शकता पाऊस बिऊस जाम आहे इकडे बघा, थंडी भरली ना.
हवा जाम डेंजर आहे बघा सगळी.
काकडून बसली सगळी.
याची तर वातावरण बघू शकता बेकार.
इकडे छत्री पण घे.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
तर बोलायची क्षमता नाही राहिली आता आमच्यात काही. आकडून बसलं एवढी बेकार.
तर मंदिराकडे जाताना आपल्याला इकडे मार्केट दिसतो. तर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर या मार्केटमधून घेऊ शकता. तर आत्ता वाजलेले आहेत कंप्लीट 1 आणि आम्हाला लागलेली आहे भूक. तर आम्ही इथे थोडं जेवण वगैरे ऑर्डर दिलेली आहे. आणि इथे आल्यावर जर तुम्हाला काय ट्राय करायचं असेल तर इथला कोबी राईस ट्राय करा, कारण की जाम भारी लागत होता.
सकाळपासून काहीच आम्ही काहीच खाल्लं नाही, ना चहा पिलाय ना काय नाही. आणि आता वाजले 1:30 वाजले, तरी आपल्याला वाटलं ना काय 11:30 पर्यंत आम्ही पण आम्ही 11:30 पर्यंत रियालिटी ऑफ.
पोचू वगैरे. हा वुमन.
A few moments later.
तर मंदिराकडे जाताना तुम्हाला भरपूर असे दुकानं वगैरे दिसतील, ज्याला काय घ्यायचं असेल ते घेऊ शकता. दुकानं वगैरे आहेत. तर आपल्याला चप्पल वगैरे ठेवायला इथे स्टँड केलेले आहेत. तेही इथं खाली जर ठेवल्या तर त्या डस्टबिन मध्ये चपला जातील, म्हणून खाली जर चपला अजिबात ठेवू नका. ठेवायचे असेल तर इथे स्टँड मध्ये ठेवा, कारण की ती डायरेक्ट चपला फेकून देतात. आपल्याला इथून दर्शनासाठी जायचं आहे, तर चला आपण दर्शन घ्यायला जाऊयात मंदिराकडे.
गरुडगमन तव चरण कमलमिह मनसि लसतु मम नित्यं. गरुडगमन तव चरण कमलमिह मनसि लसतु मम नित्यं, मनसि लसतु मम नित्यं. मम तापमपा कुरु देव, मम पापमपा कुरु देव, मम तापमपा कुरु देव, मम पापमपा कुरु देव.
बोल गोविंदा,
गोविंदा
गोविंदा,
गोविंदा.
गोविंदा.
जलजनयन विधि नमुचि हरण मुख विबुध विनुत पद पद्मा. जलजनयन विधि नमुचि हरण मुख विबुध विनुत पद पद्मा.
दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं. इतकी शांतता आणि समाधान शब्दात सांगता येणार नाही. प्रसाद म्हणून मिळालेला तिरुपती लाडू, याचा स्वाद आणि भक्ती दोन्ही एकत्र अनुभवायला मिळाली. आणि मंदिरामध्ये मोबाईल अलाव नसल्यामुळे आतमधलं काहीही दाखवता आले नाही.
इकडचं वातावरण बघू शकता, एकदम वाईट वातावरण झालेलं आहे. एवढी हवा, एवढा पाऊस, जाम बेकार. आणि दर्शन एकदम भारी झालेलं आहे. आणि तिथे तसा फोन अलाव नव्हता म्हणून काय दाखवता आलं नाही. तर मोबाईल आम्ही ठेवलेले आहे तिकडे काउंटरला. तर इकडचं वातावरण बघाल तुम्ही तर एकदम बेकार. ते डस्टबिन वगैरे पार वाऱ्याने येतात ना, अंगा अंगावर येतात डायरेक्ट पडत पडत. बेकार. आपल्याला एक युनिक डिश मिळाली इकडे.
त्या डिशचं आम्हाला अजूनपर्यंत नाव नाही माहिती, पण आम्ही तिला मोमोज म्हणून ओळखणार आहोत. एक नंबर आहे पण. हा.
एक नंबर लागतात ना. घ्या बघा ट्राय. एक नंबर आहे ना बघा खाऊन. मोमोज <laughs> चांगले आहे ना.
तर मित्रांनो, हा होता आपला पार्ट 1 इन तिरुपती. तर नेक्स्ट पार्टसाठी तुम्ही तयार राहा, तो पण लवकरच येईल आणि स्टे ट्यून.
चक्रधर दुष्ट.